शेतकऱ्यांसाठी 26 डिसेंबरच्या ठळक बातम्या. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर दररोज असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उमराणे येथे 20,000 क्विंटल कांदा आवक, दर 500 रुपये कमी, निर्यात शुल्काबरोबरच ढगाळ वातावरणाचाही उत्पादकांना फटका. शेतकऱ्यांना युनिक ID, गाव पातळीवर अंमलबजावणी, शासकीय योजनांचा लाभ हवाय, फार्मर ID घेतली का? शेतकरी मित्रांनो, यापुढे कुठल्याही शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर ID आवश्यक राहणार आहे. या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना कुठल्याही योजनेचा लाभ घेता येणार नाही. भाववाढीच्या अपेक्षा भंगल्या, शेतकऱ्यांच्या कापूस विक्रीसाठी रांगा. CCIमध्ये आर्द्रतेचे निकष तरी आणतोय शेतकरी माल. रात्रीच्या कडाक्याच्या थंडीत कांदा लागवड. परतीच्या पावसाच्या फटक्यामुळे कांदे रोपे उशिरा लागवड आल्याने शेतकऱ्यांमध्ये लगबग सुरू झाली आहे. थंडीमुळे केळी निर्यातीत घट. गुणवत्तेअभावी शेतकरी निर्यातदारांना 200 कोटींचा फटका. देशातील अनेक भागांमध्ये थंडीची लाट आहे. थंडीमुळे केळीच्या गुणवत्तेवर परिणाम होत असून केळीच्या उत्पादनात घट होत आहे. हमीभावाने सोयाबीन खरेदी उद्दिष्टाच्या फक्त 19%. राज्यात खरेदी आणखी 19 दिवस चालणार, 14 टन खरेदी. कलिंगड आवक खानदेशात अल्प, शिवार खरेदीत मिळत आहे 15 ते 20 रुपये प्रति किलो दर. तर खानदेशातून प्रतिदिन 100 टन आवक कलिंगडाला मिळत आहे. धुके गार वारा सोबत गारांसह जलधारा. राज्यात फेब्रुवारीपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात पावसाची शक्यता. डिसेंबर अखेर जानेवारी तसेच फेब्रुवारी महिन्यात राज्यात धुके गार वारा सोबत गारांसह जलधारा असे हवामान राहणार आहे. कांदा उत्पादकांना 500 कोटींचा फटका. भाव पडल्यामुळे नुकसान, निर्यात शुल्क हटवण्याची मागणी. कांद्याचे भाव जवळपास 55% कमी झाले आहेत. सौर ऊर्जा निर्मितीसाठी मोफत मिळणार नेट. वीज निर्मिती, वीज वापर, अतिरिक्त युनिटची माहिती उपलब्ध. शेतकरी मित्रांनो, दररोज असेच नवनवीन व झटपट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू